नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत परिक्रमा मार्गावरती. हा जो रस्ता दिसतोय ना, पायवाट गेलेली, हाच आहे परिक्रमा मार्ग, जो खप्परमाळच्या डोंगरावर आपल्याला घेऊन जातो, जो आता पूर्णपणे ढगांमध्ये लपलेला आहे. आपण बघू शकताय, अतिशय स्वर्गीय असं हे दृश्य. हीच ती पायवाट आहे ज्या वाटेने मी गेलो होतो, ही ती पायवाट आहे. आणि खाली इथं जे आपल्याला दिसते घर, हे समोर हे फोदला मामा पावरांचं घर आहे. हा आश्रमपाडा आहे किंवा <clears throat> धावडीपाडा असायला म्हणतात. आणि इथून असा एक ओढा ओलांडून गेलं की अशी एक वाट गेलेली दिसते इथे, तिथे निंबाळपाडा आहे. त्याच्या पलीकडे उतरला डोंगर की तिथे झरकल नदी लागते. भादल गाव आहे महाराष्ट्रातलं आणि त्याच्या पलीकडं मध्य प्रदेश भादल. तर कुली गोंगसा मार्ग येणारा, बिजासन इकडनं येणारा मार्ग बडवानीकडचा इथे येऊन मिळतो. हा आहे परिक्रमा मार्ग.